कोल्हापुरात हिंदू समाजाच्या मागण्यांसाठी सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समितीकडून बेमुदत आमरण उपोषणाची घोषणा करण्यात आली आहे. या आंदोलनाला आई अंबाबाईचे आशीर्वाद मिळावेत यासाठी विशेष साकडं घालण्यात आलंय. दरम्यान उद्या एक निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली असून यामध्ये आंदोलनाची दिशा ठरणार आहे. कोल्हापुरात हिंदू समाजाच्या विविध मागण्यांसाठी आता निर्णायक संघर्ष सुरू होणार आहे. सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकात बेमुदत आमरण उपोषणाची घोषणा करण्यात आली आहे. या आंदोलनाला शक्ती आणि सिद्धी लाभावी यासाठी आज सकाळी आई अंबाबाई मंदिरात ओटी भरून विशेष साकडं घालण्यात आलंय. शासन दरबारी वारंवार मागण्या मांडूनही हिंदू समाजाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर आता जिंकू किंवा मरू, देव देश आणि धर्मासाठी युद्ध आमचे सुरू असा निर्धार व्यक्त करत हे आंदोलन छेडण्यात येत आहे. यासाठी निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली असून या बैठकीत आंदोलनाची दिशा आणि पुढील टप्पे ठरवले जाणार आहेत.